Hello, good morning all. आज अ, प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपला देश अ, एवढा पुढे चालला आहे, त्याला सर्वांचाच हातभार आहे. सर्वांनी आपण आपल्या संविधानाशी प्रामाणिकपणे राहिल्यामुळेच हा देश पुढे जात आहे. तरी सर्वांनी असेच आपल्या संविधानाशी प्रामाणिक राहून आपल्या देशाची प्रगती करावी, ही सर्वांना खूप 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 शुभेच्छा.
व्ह्युअर्सच्या बी हातात आहे का म्हणजे ते सगळं संविधान असे?
प्रत्येक देशवासियाच्या हातात आहे ना. प्रत्येक आपण जे काम करतो ते काम सुद्धा देशाची सेवा आहे.
अच्छा. आणि आमचे पुढारी अशा प्रकारे पुढाऱ्यासारखे तयार होऊन निघाले. आता साईटवर जाऊन ते जरा स्पीच वगैरे देणार असतील म्हणून असे तयार झाले, right?
Shoe shoe sir.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे रिपब्लिक डे, तर रिपब्लिक डेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली मी ग्रुप बघायला विसरली आणि आत्ता जेव्हा जिमला निघाली तेव्हा प्रतीकचा कॉल आला. त्याने माय गेट ॲप चेक केलं ना, तो पण आहे या ॲपवर. तो बोलला, मम्मा सेलिब्रेशन आहे स प्रजासत्ताक दिनाचं, तू नाही गेली का? पण म्हटलं अरे मी आता जिमच्या जिमला जायच्या दृष्टीने तयार होऊन आली. आधी कल्पना असती तर मी पण रेडी होऊन नक्कीच गेली असती. अरे बापरे, फारच गर्दी इकडे आणि माझी आंघोळ नाही झाली. मी बघायला हवं होतं ॲक्च्युली, पण काल खूप थकले, त्याच्यामुळे पाय खूप दुखत होते माझे. फारच गर्दी हो, बापरे, फारच मोठा प्रोग्राम आहे. तुम्हाला दाखवते मी जस्ट. बरेच लोक आलेले आहेत सेलिब्रेशनसाठी. अच्छा, तुम्ही मराठी आहे? हो. <laughs> मला एवढं सगळं क्राऊड बघून असं फील होतंय की अरे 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 मी यायला हवं होतं. काहीतरी देता देखील आहे इथे. For all society member, what is this?
Sweet ma'am, sweet.
For all member ना? I can also take ना? Thank you.
आपण मराठी लोक अशी संधी सोडत नसतो आणि ती सोडायची पण नसते. आता हे स्वीट आहे आणि सगळ्यांसाठी, सगळ्या सोसायटी मेंबरसाठी हे स्वीट ते डिस्ट्रीब्यूट करत होते. मग मी आधी कन्फर्म करून घेतलं की सगळ्या मेंबरसाठी आहे ना बा, सोसायटी मेंबरसाठी. ते बोलले हो. तर मी घेतलं माझं स्वीट. प्लस आत्ता येता येताना एक मुलगी, कारण की मी तिला मुलगी समज समजत होते, पण ती मॅरिड आहे, तिला दीड वर्षाची मुलगी आहे आणि जॉब करते ती, प्रिया नाव आहे तिचं. तर तिने ना तिच्या आईला आवाज दिला. मी तिला जिममध्ये दोन चार वेळेस बघितलं, पण असं बघून नाही लक्षात आलं ना, आम्हाला लक्षात येत मराठी आहे. मग ती मराठीत बोलली, मग मी थांबून गेली डायरेक्ट. मग तिच्या आईशी बोलले. तिच्या आईवडील पुण्याचे आहे, आत्ता आलेले एक महिन्यासाठी. तर मग तिच्या आईने मी एक नंबर एक्सचेंज केले. त्यांनी मला घरी इन्व्हाइट केलं, मी त्यांना घरी इन्व्हाइट केलं आणि बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या पाच मिनटामध्ये. तर छान वाटतं आपले मराठी लोक भेटल्यानंतर, एक आपुलकी वाटते नाही का. आणि आता पोचलेली आहे मी जिमकडे, जिमजवळ क्लब हाऊसमध्ये एंट्री करते. आज माझं बॅक बायसेप आहे, पण तेलुगूमध्ये स्पीच करताय, जे की मला वन वर्ड पण कळत नाही. आत्ताही स्पीच चालू आहे, ते तेलुगूमध्येच चालू आहे <laughs> आणि मला बिलकुल नाही समजत तेलुगू, पण तरी मी आली असती, कारण आपण अशा गोष्टींमध्ये सहभाग घेतला पाहिजे असं.
आता या बॉक्समध्ये स्वीट आहे. आता एवढं वर्कआउट केल्यानंतर स्वीट खावं की नाही हा खरा विचार करणारी करायची गोष्ट आहे, परंतु मला स्वीट खूप आवडतं. तर आता पहिले तर बघते मी याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी.
ते फरसाण आहे आणि स्वीट देखील आहे, एक स्वीटची वडी आणि फरसाण आहे. तर काय खायला हरकत नाही आहे नाही का. तर चला आता मी हे खाऊन घेते. आणि तुम्ही इथे बघू शकता मी छान अशी तयार झालेली आहे. आणि तयार होत असताना करीनाचा फोन आला फोन आला तिला छान वाटत होतं की आपली मम्मा तयार झाली. मुलींना छानच वाटतं जेव्हा मम्मा तयार होते. बाय the way, तयार होण्याचं रिझन हे, आता मी मस्तपैकी माझं लंच वगैरे करून बसली होती आणि व्हिडिओ एडिट करायचा होता जो की मी आज अपलोड करणार आहे म्हणजे संडेला. परंतु प्रशांतजींचा फोन आला की आपल्याला बाहेर जायचं. मी त्यांना बोलली की मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, पण मग ते म्हणायला लागले काय तू आठवड्यातनं थोडा वेळ तर मला देत जा. म्हटलं चला. बाय the way, एका ताईंनी मला कमेंट केला, ताई तुम्हाला यूट्यूबचे पैसे भेटता का? तर हो, यूट्यूबकडून मला पेमेंट दोन वर्षापासून, खूप नाही पण काही का होईना पेमेंट मला दोन वर्षापासूनच यूट्यूबकडून भेटतं. तर मी छान अशी तयार झाली आहे आणि मी white crop top, black pant, प्रशांतजींनी black pant white shirt घातला आहे म्हणून त्यांनी मला तसंच कपडे घालायला लावले. आणि मेन म्हणजे आम्ही टू व्हीलरवर जाणार आहोत. आम्ही जी बुलेट घेतली तिच्यावर आम्ही जाणार आहोत आहोत. आम्हाला दोघांना सवय, पहिले पण आम्ही नाशिकला फिरायचो इकडे तिकडे बुलेटवर. ठाण्याच्या सात वर्षात नाही विशेष कुठे फिरलो. तर आज बघू आता प्रशांतजी मला बुलेटवर बसून कुठे घेऊन जातात. बाय the way, मी कशी रेडी झाले, माझा मेकअप कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा इथे आपल्या प्रशांतजींनी आधी त्यांनी व्हाईट शर्ट होता त्यांचा, पण मग मी त्यांना म्हटलं की तो शर्ट काढून टी शर्ट घाला. तर आता टी शर्ट घातलाय, पण केव्हाच्या एका टी शर्टच्या शोधात आहे, माझा टी शर्ट कुठे आहे टी, तर हा सुद्धा छान दिसतो तुम्हाला प्रशांतजी. ओके, चला निघायचं.
ठीक आहे. हं.
गाडी कोणी वॉश केली?
मी.
तुम्ही केली? अरे वा, हे बघा आमच्या सोसायटीमध्ये अशी छान व्यवस्था केलेली आहे. पाण्याचे टॅब आहेत, पाणी आहे, त्यांना पाईप आहे. प्रशांतजींनी प्रशांतजी गाड्यांवर एवढं प्रेम करता, स्वतः गाडी धुवून काढ टाकली यांनी. तुम्ही फोर व्हीलर पण इथंच वॉश करता का मग? अरे वा. ॲक्च्युली जे सोसायटीजमध्ये कार क्लीन करणारे असताना तो आम्ही लावलेला आहे, पण प्रशांतजी व्यायाम व्हावा स्वतःचा म्हणून ते स्वतः त्यांची फोर व्हीलर वॉश करून काढता जेव्हा कधी त्यांचा मूड होतो. आणि त्यांना गाड्या मेंटेन ठेवायला खूप छान आवड खूप आवडतं. आज मी फर्स्ट टाईम बुलेटवर बसणार आहे आमच्या.
गाईज गाईज गाईज, <laughs> मलाच माझं हसायला येत आहे. पाच मिनिटापूर्वी मी प्रचंड चिडलेली होते, कारण की प्रशांतजींना वाटलं बुवा नवीन गाडी, मग थोडंसं गाडीवर फिरू. परंतु आता सव्वीस वर्ष झाले लग्नाला, उन्हाची बिलकुल सवय राहिली नाही आणि त्यात ब्लॅक पॅन्ट घातलेली आहे. त्यांनी पण घातली ब्लॅक, पण त्यांना सवय आहे, ते दिवसभर साईटवर असता. मला इतकं ऊन लागत होतं, इतकं ऊन लागत होतं की मी खूप इरिटेट होऊन गेले आणि मी काहीच बोलत नव्हते गाडीमध्ये. मग प्रशांतजी बोलले, तू बोलत का नाही काही? आणि मला हे पण कळलं त्यांच्याशी बोलल्यावर की साईट व्हिजिट करायची. मग मी थोडंसं मी डिस्टर्ब झाले. आता तुम्हाला मी नेहमीच सांगते की प्रशांतजी खूप वर्क होलिक आहे, पण तुम्ही वर्क होलिक आहे, तुमचं वर्क, तुमची साईट, मला कशाला घेऊन जाता तिथं असं. आणि खरं मला उन्हामुळे माझं डोकं अक्षरशः फुटायला करत होतं. मी त्यांना सांगितलं की मला घरी जायचंय एका ठिकाणी. <laughs> ते बोलले ऑटोने जाते का? म्हटलं हा जाते. पण मग परत तेच ते आम्ही टू व्हीलर घेऊन परत साईटवर गेलो. जिथे ही फोर व्हीलर लावलेली होती तिथे टू व्हीलर लावून दिली आणि अगेन आता फोर व्हीलर मध्ये निघालेलो आहोत आणि जाणार आम्ही यांच्या साईटवरच आहोत. आधी यांना साईटला व्हिजिट द्यायची आणि मग तिथून नंतर बघू पुढे काय कुठे जायचं ते बघू, आम्ही विचार करू. मग प्रचंड ऊन आहे बापरे. आणि प्रशांतजींची कमाल आहे, ते दिवस दिवसभर अशा उन्हामध्ये साईटवर राहता बापरे. मी म्हणजे पंधरा मिनिटामध्ये इतकी परेशान झाली उन्हाने की मला असं झालं की मला घरी जायचंय आता बस, फार ऊन लागलं मला.
याच उन्हाने मी माझा चेहरा काळा झाला आहे आणि मला इतकी सवय झाली. मला काल पण माझ्या साईटवरचा एक इंजिनियर असा म्हटला की सर, आपका इम्यून पॉवर इतना ज़बरदस्त है कि आपको दो तीन घंटे से एक कंटिन्यूस धूप में खड़े हो, आपको कुछ भी नहीं होता.
बापरे, तो डाएट बेट सोडून द्या, जेवण करा आपलं आपलं, काही खात नाही काही नाही, नुसत्या भाज्या खाताना अशा उन्हामध्ये राहता. बापरे, खूप खूप मला त्रास झाला उन्हाचा प्रचंड. आधी मी शेतात काम केलेलं आहे, दिवस दिवसभर आम्ही उन्हात राहायचो, पण आता त्या गोष्टीला खूप वर्ष झाले, सव्वीस वर्ष झाले मी एसी कारमध्ये फिरायची सवय लागली मला. जसं माझं लग्न झालंय प्रशांतजींकडे कुठली ना कुठली कुठली ना कुठली परमेश्वर कृपेने गाडी राहिलीच आहे आणि ऊन कशाला म्हणता माहित नाही राहिला आता, त्याच्यामुळे खूप त्रास झाला बापरे. खूप सगळ्या मैत्रिणी दिवस दिवस उन्हामध्ये काम करता, हॅट्स ऑफ टू देम. आणि त्या दिवशी ज्यावेळेस मी स्नेहलच्या घरी गेले होते बघा, तर तिने मला दोन ठिकाणांचे नावं सांगितले की तिथं तुम्ही नक्की जा असं. तर प्रशांतजींनी साईटला व्हिजिट केल्यानंतर आता आम्ही स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी खूप बघण्यासारखं आहे तिचं म्हणणं असं. तर आम्ही तिथे ऑलमोस्ट आता पोहोचलो आहोत. प्रशांतजींच्या साईटपासून जेव्हा मी गुगल मॅपवर चेक केलं फोर्टी फाय मिनिट्स दाखवत होतं. तिने अजून एक ठिकाण सांगितलं पण तिथे दीड तास आणि ते देवाचं ठिकाण आहे. तर आम्ही ठरवलं की नेक्स्ट संडे अर्ली मॉर्निंग जाऊ. तर आता आम्ही स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी ना, आम्ही आता तिथे एक पाच एक मिनिटामध्ये पोहोचणार आहोत. तुम्हाला दाखवतेच मी. तर हे बघा, हे आहे statue of equality, main gate आहे हे.
एंट्री गेट तुम्ही बघू शकता, वरती लिहिलेलं आहे स्टॅच्यू ऑफ इक्वालिटी. इथे पण हा बोर्ड लावलेला आहे त्यांनी. तिकीट आहे की काय माहीत नाही आम्हाला. हो, तिकीट आहे, तिकीट आहे. आणि हे बघा एंट्रन्स बघा, किती मोठं स्टॅच्यू आहे. चला, गप्प बैस ग बाई तू. काय make a U turn, make a U turn. आम्ही पोहोचून गेलो न तू मेक ए यू टर्न सांगते. हे बघा, ही झाडी वगैरे किती सुंदर आहे, किती मस्त आहे तो स्टॅच्यू बघा. बऱ्याच कार दिसताय मध्ये आलेल्या. बघा बरं, काही का होईना तिने सांगितलं म्हणून आपण आलो ना, आपल्याला माहित तरी होतं का हे. बऱ्याच कार पार्क पार्क केलेल्या आहे इथे. बरीच लोक आलेली आहे.
इथं पार्क करून आपलं.
आम्ही पोचून गेलेलो आहोत. खूप छान असं ठिकाण दिसतंय. तुमच्याबरोबरही मी नक्की शेअर करेल सगळंच. मध्ये जाण्यासाठी अडल्टला टू फिफ्टी रुपीज तिकीट आहे आणि चाइल्डला वन फिफ्टी रुपीज. तर इथे हे सगळे लोक तिकीट काढण्यासाठी उभे आहे. आणि इथे मिल्क आहे. तर आता आम्हाला दूध प्यायची इच्छा होते. मला गोड काहीतरी बादाम मिल्क घ्यायला लावलं मी प्रशांतजींना. बाई, दोन्ही ग्लास मी पिल, मला काही नाही. जर तुम्हाला खरंच गोड नसेल प्यायचं तर मी पिऊन घेईल. हे बघा, ऑर्डर दिल्यानंतर म्हणता बटर मिल्क पिलं असतं. कपूरचं का बरं स्मेल आहे यात? बघा ना, कपूर आहे. बरीच लोक आलेली आहे इथे. आणि इथे फुटवेअर डिपॉझिट करायचे इथे, त्याचप्रमाणे मोबाईल देखील डिपॉझिट करायचे. I don't think की मी शूट करू शकेल. हे बघा, आम्ही आता फुटवेअर डिपॉझिट करतोय. सॉरी गाईज, मी ठरवलं होतं तुमच्याबरोबर शेअर करू, पण आता मोबाईलच आतमध्ये अलाउड नाही, तर मी कसं शेअर करू शकेल ना. चला, मी बघून तर येते आणि त्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच माहिती देईल. झालं आमचं दर्शन. मध्ये एकशे आठ टेम्पल आहेत, एकशे आठ मंदिरं आहे. मंदिरात जाण्याआधी सुरुवातीलाच लेडीजला असा लावता, जेंट्सला जरा वेगळा लावता तिलक, मी दाखवते तुम्हाला. आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर गुरुजी तुलसी आणि कापूरचं ते पाणी असतं ना ते देतात. कुठे हळदी असते कालवलेली आपल्याला लावायला, कुठे सुंठ आणि खडीसाखरचा प्रसाद देतात. एका ठिकाणी हातामध्ये ही मोली बांधली, आपल्याला मंत्र म्हणायला लावतात, आपल्याला मंदिराला गोल फेऱ्या मारायला लावतात. आणि मध्ये खायचे पदार्थ आहेत तर ते फिक्स आहे, असं वडा बिडा हे काही नाही. बुंदीचा लाडू आहे आणि तो इमली राईस असतो ना, फुलं काहीतरी म्हणतात त्याला, इमली राईस आहे. आणि वडा म्हणून अशा कडक कडक अशा पापड्यांसारखं ते होतं. आणि बालुशाहीसारखे पण तीन वडे होते. असे चार पाच खाण्याचे पदार्थ होते. आणि कोणताही पदार्थ घ्या पन्नास रुपयाला. आणि बाहेरचं तुम्ही काहीच मध्ये आणू शकत नाही, पाण्याची बॉटल नाही, कुठलं ड्रिंक नाही, खाद्यपदार्थ नाही. तर आम्ही सुरुवातीलाच ते बादाम मिल्क पिलं होतं आणि त्याच्यानंतर ते इमली राईस घेतला आम्ही. आणि अजून काय घेतलं होतं, प्रशांतजींनी तो लाडू घेतला होता. तर छान असं आमचं दर्शन झालं, बरंच फिरलो आम्ही. मध्ये रामानुज यांची मूर्ती आहे, तर ते एकशे वीस वर्ष जगले आणि त्यांची एकशे वीस किलो सोन्याची त्यांचा स्टॅच्यू प्रस्थापित केलेला आहे इथे. आणि दोन तीन वर्ष झाले या मंदिराची निर्मिती करून आणि खूप सुंदर आहे, मध्ये बघण्यासारखं खूप छान आहे. आणि एंडला वॉटर शो होतो, असा फॉन्टचा शो असतो ना, तो होता पाच मिनिटाचा, परंतु खूप छान होता. पण दुःख याच गोष्टीचं आहे की मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, शूट अलाउड नाही आहे, परंतु आम्हाला खूप छान गोष्टी बघायला भेटल्या आणि दर्शन घेता आलं देवाचं. बऱ्याच ठिकाणी भगवान विष्णू यांना झोका द्यायला आपल्याला मिळत होता. तर खूप छान केलेलं आहे मध्ये सगळं हे, फक्त शूट अलाउड नाही आहे. तर छान झालं आमचं दर्शन. आता प्रशांतजी फुल नाही फुलाची पाकळी डोनेशन केलं, तर त्याच्यावरती मग प्रसाद मिळतो, तर प्रसा प्रशांतजी तो प्रसाद घेण्यासाठी गेलेले आहे. आणि छान झालं दर्शन. आता पुष्कळ सहा वाजत आले, बराच वेळ लागला मध्ये, खूप मोठं मंदिर आहे तर बराच वेळ लागला. मध्ये तर मोबाईल अलाउड नाही आहे, पण इथून तुम्ही बघू शकता हे आहेत प्रभू श्री रामानुज. तर भगवान विष्णूंच्या विष्णू शय्येवर पोहोडलेले असताना तर जे शेषनाग असताना त्यांचाच कलियुगामध्ये हे अवतार आहेत रामानुज म्हणून, म्हणजे प्रभू श्रीरामांचे छोटे भाऊ. तर मध्ये अलाउड नाही, तर लोक आता बाहेर येऊन अशा पद्धतीने फोटोग्राफी करताय. इथे छान असा आपला फ्लॅग लावलेला आहे इंडियाचा. जे पण गुरुजी मंदिराबाहेर होते सगळे असंच म्हणत होते, जय श्रीमन नारायणा, जय श्रीमन नारायणा. तर आम्ही म्हणत होतो जय श्रीमन नारायणा.
ప్రారంభం చేసుకుంటాం. చక్కగా.
या दोन बायकांना आम्ही गाडीमध्ये बसवून आणलं, त्या बिचाऱ्या रस्त्यावर हात देत होत्या. माझ्या स्टुडिओचा कर्टन खाली झाडायला पुसायला लागतं म्हणून अशा पद्धतीने वर अटकवला. तर घरात यायला आम्हाला सात वाजलेले आहे. प्रशांतजी मला ड्रॉप करून त्यांना नंतर आठवलं की अरे संडे, तर गेले चिकन घ्यायला. मी घरात आल्याबरोबर एकदा हातपाय धुतले आणि आता देवांची पूजा करून घेते मी. नंतर आरामशीर मेकअप वगैरे उतरवेल. हे देवाचं लावलंय म्हणून मी राहू दिलं जरा वेळ. एका ताईंनी कपड्याची लिंक मागितली होती, ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हो, अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye, take care, love you all.